महाड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघड झाला असून मोहोत गावात एका व्यक्तीने परसबागेत गांजाची लागवड केल्याचे पोलिसांना समजताच या ठिकाणी कारवाई करून पोलिसांनी सदर गांजाची शेती उद्ध्वस्त केली आहे आणि संबंधित आरोपीला अटक केली आहे. याबाबत एम I D C पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाड तालुक्यातील मोहोत या गावातील श्याम सीताराम याने तो राहत असलेल्या घराशेजारील परसबागेत अंमली पदार्थाच्या गांजा या पिकाची लागवड केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या पथकाने एकोणीस मे रोजी दुपारी या ठिकाणी छापा टाकून पाच ते सहा फूट उंचीच्या हिरव्या रंगाची पाने असलेली उग्र वासाची ओलसर कांद्याची सोळा झाडे जप्त केली. त्या झाडांचे तुकडे करून प्लास्टिकच्या कोठ्यात वजन केले. असे एकूण वजन दोन किलो अठ्ठेचाळीस ग्रॅम, निव्वळ गांजाचे वजन एक किलो नऊशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम, एकूण मिळून पन्नास हजारचा मुद्देमाल सकट गांजाचे पीक उद्ध्वस्त केले आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमन एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, वीस ब दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.